नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण दुधाळ जनावरांना पशुखाद्य किती द्यायचं ते आज आपण बघणार आहोत. त्यासोबतच पशु आहार सुद्धा कसा द्यायचा ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर काय करायचं, जी गाय 10 लिटर 5 लिटरपर्यंत गाय असेल, म्हैस असेल, 5 लिटरपर्यंत जर 5 लिटरच दूध देत असेल, 5-6 लिटरपर्यंत, तर त्या जनावरांना पशुखाद्य देण्याची मला वाटतं काही आवश्यकता नसते. कारण त्यांना आपण जो हिरवा चारा आणि कोरडा चारा देतो त्यातूनच त्यांना पोषक घटक त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे मिळून जातात. परंतु 6 लिटरपेक्षा जास्त जे गाई म्हशी असतात त्यांच्यासाठी मात्र पशुखाद्य हे द्यावंच लागतं. तर ते कसं द्यायचं तर ते आज आपण बघून घेऊया. तर काय करायचं, प्रति किलोला 400 प्रति लिटर म्हणजे 10 लिटर जर दूध देत असेल गाय तर प्रति लिटरला 400 ग्रॅम पशुखाद्य दिलं पाहिजे. साधारण 10 किलोला 10 लिटर दुधाला जे तर 400 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे 4 किलो पशुखाद्य होतं. त्यासोबतच हे 4 किलो आणि तिच्या बॉडी मेंटेनन्ससाठी 1 किलो एक्स्ट्रा म्हणजे 5 किलो पशुखाद्य दिलं पाहिजे. जर 15 लिटरची असेल तर 15 चौक 60 म्हणजे 6 किलो पशुखाद्य आणि बॉडी मेंटेनन्ससाठी 1 किलो असं 7 किलो पशुखाद्य दिलं पाहिजे. आणि त्यासोबतच हिरवा चारा हा जनावराला 10 किलो मागे 10 किलो वजनामागे जर जनावराचं म्हणजे 10 किलो वजनामागे 1 किलो हिरवा चारा या प्रमाणात आपण त्यांना हिरवा चारा दिला पाहिजे. उदाहरणार्थ जर एखाद्या गाईचं वजन जर 250 किलो असेल तर तिला 25 किलो हिरवा चारा दिला पाहिजे. जर 300 किलो असेल तर 30 किलो हिरवा चारा दिला पाहिजे. आणि जर 35 किलो असेल, 350 किलो असेल तर 35 किलो हिरवा चारा दिला पाहिजे. आणि साधारण कोरडा जो भुसा देतो आपण, कोरडा चारा किंवा वाळलेला चारा भुसा, तर हा साधारण 4 ते 6 किलो दररोज दिला पाहिजे. तर म्हशीला सुद्धा पशुखाद्याची आवश्यकता असते. तर म्हशीचं कसं आहे, जी 6 ते 10 लिटरपर्यंत दूध देणारी आहे त्यांनाच पशुखाद्य द्यावं. जी 5 लिटरपर्यंत 3-4 लिटरपर्यंत त्या म्हशींना पशुखाद्य देण्याची काही आवश्यकता नसते, कारण त्यांना सुद्धा हिरव्या चाऱ्यातून तसंच याच्यातून त्यांना त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे न्यूट्रिशन मिळत असतात. परंतु जे 6 लिटरच्या वर आहे किंवा 4 लिटरच्या वर आहे त्यांना मात्र पशुखाद्याची आवश्यकता असते. तर म्हशीमध्ये कसं आहे तर प्रति लिटर दुधामागे 500 ग्रॅम पशुखाद्य द्यावं लागतं. उदाहरणार्थ जर एखादी म्हैस जर 10 लिटर दूध देत असेल तर तिला 5 किलो पशुखाद्य प्लस 1 किलो बॉडी मेंटेनन्ससाठी असं 6 किलो खाद्य द्यावं लागतं.
तर या रेशोप्रमाणे आपण त्यांना पशुखाद्य दिलं पाहिजे. आणि हिरवा चारा जो आहे तर तो तसंच गाईला जसं सांगितलं त्याच प्रमाणात द्यावा लागतो. जर एखाद्या म्हशीचं वजन जर 300 किलो असेल तर तिला 30 किलो आणि जर 400 किलो असेल तर तिला 40 किलोपर्यंत हिरवा चारा दिला पाहिजे. आणि जो कोरडा चारा आहे किंवा वाळलेला चारा हा 4 ते 6 किलो 7 किलोपर्यंत आपण म्हशीला देऊ शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.